चित्रपटामध्ये एका सेकंदात येणाऱ्या दृश्यांची संख्या म्हणजेच F P S, frames per second. पारंपरिक सिनेमामध्ये चोवीस फ्रेम्स प्रति सेकंदाला वापरल्या जातात. हा फ्रेम रेट आहे आणि तो चित्रपटांना नैसर्गिक सिनेमॅटिक लुक देतो. बऱ्याचशा टेलिव्हिजन कार्यक्रम आणि वेब व्हिडिओसाठी प्रति सेकंदाला तीस फ्रेम्स वापरल्या जातात. चांगल्या पद्धतीचा व्हिडिओ, खेळ आणि ॲक्शन दृश्यासाठी साठ फ्रेम प्रति सेकंद वापरल्या जातात, ज्यामुळे दृश्य अधिक सफाईदार वाटते. तर उच्च गुणवत्तेच्या स्लो मोशनसाठी किंवा गेमिंगसाठी एकशे वीस प्रतिमा प्रति सेकंद वापरल्या जातात. हे एक अशा पद्धतीने बनवलेले पेंटिंग आहे ज्याची दृश्य एकापाठोपाठ आपल्या डोळ्यांसमोरून गेल्यामुळे चित्रपट वाटतो. सेकंदाला कमीत कमी दहा दृश्ये वापरून आपण अशा पद्धतीने चित्रपट बनवू शकतो. ॲनिमेशन पटामध्ये याच दृष्टी सातत्य तत्वाचा उपयोग करून एकापाठोपाठ एक अशी चित्रे जोडून फिल्म बनविली जाते आणि आपल्याला तो सलग हालचालींचा चित्रपट दिसायला लागतो.